गाड्या सुटल्या बघा, लक्ष द्या. पायथ्यावरून बिंदोरची महत्वपूर्ण शर्यत चालू आहे.
बघा कसा धुरला उडतोय सुंदर गाड्यामध्ये, सुंदर लढत आहे. कोण कोणाला भारी आहे.
इकडे सोने,
इकडे महबूब आहे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत
लढत लढत. महबूब सोबत तिकडं पाली टिटवी, इकडं सेवन एट सेवन एट मो पनवेलकरांचा पक्षा पाली, पक्षासोबत खुटारी पनवेलकरांचा सोन्या पाला. अखेर बघूया बिंजोरच्या गुलालाचा मानकरी कोण. चला, दोन्ही गाड्या मालकांना विनंती आहे, मो पनवेलवाले.